पावसाबद्दल अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी आहे. आता जून महिन्यात पावसाचा 2 महिन्याचा मोठा खंड पडू शकतो. पाऊस 2 महिने आता विश्रांती घेणार असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. जून महिना कोरडा दुष्काळ पडणार आहे. या 12 जिल्ह्यांना आता कोरड्या दुष्काळाचा सामना करावा लागू शकतो. अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. महाराष्ट्रातील मान्सून लांबणीवर पडण्याची शक्यता. पावसाळा संदर्भातील सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे. सावधान, मान्सून पाऊस लांबणार. या 12 जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार कायमचा बंद. जिल्हे व गावांची नावे आता आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. हवामान खात्याचा गंभीर इशारा आलेला आहे. जर तुम्ही पेरणी करण्याचा विचार करत असाल तर सावध व्हा, कारण की या 12 जिल्ह्यांमध्ये पावसाचा मोठा खंड पडणार आहे. कोणते ते 12 जिल्हे आहेत की जिथे पावसाची खूप वाट पाहावी लागणार, त्यातील कोणती गावे आहेत, कोणती तालुके आहेत जिथे सर्वात जास्त पावसाचा खंड पडणार आहे, याची यादी व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. आता पाऊस विश्रांती घेणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. राज्यातील या जिल्ह्यांमध्ये आता पाऊस ही मोठी विश्रांती घेणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये पाऊस आता तुरळक ठिकाणी शेतकऱ्यांची परीक्षा पाहणार आहे. पाऊस आता खूप दिवस सुट्टीवर जाणार असल्याचं समजलं आहे. अरबी समुद्रामध्ये एक वेगळीच वातावरणाची निर्मिती झाली आहे. अरबी समुद्रामध्ये एक विशिष्ट गोष्ट घडली आहे, ज्याचा फटका महाराष्ट्रातील 2 आणि आणखी राज्यांना बसणार आहे. यामध्ये आता सर्वात जास्त या 12 जिल्ह्यांची परिस्थिती ही वाईट होण्याची शक्यता देण्यात आली आहे. पाकिस्तानमधून तसेच अफगाणिस्तानमधून कोरडे वारे आता वाहू लागलेत, ज्यामुळे महाराष्ट्राच्या मान्सूनवर त्याचा विशेष बदल घडणार आहे, ज्यामुळे पाऊस आता चक्क सुट्टीवर जाणार असल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. पावसाची शक्यता खूप कमी असण्याची त्या ठिकाणी माहिती देण्यात येत आहे. या 12 जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने देखील चिंता व्यक्त केली. शेतकऱ्यांनी आता काळजीपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की जिल्ह्यांची यादी तुम्हाला सांगणार आहे, कोणते गाव कोणते तालुके याची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जिथे पाऊस आता खूप दिवस बंद राहणार आहे. म्हणजेच आता 2 महिने पाऊस सुट्टीवर जाणार आहे. तर या जिल्ह्यांमध्ये आता सावध होऊन जायचं आहे. शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घाई करू नका असा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. तसेच काही असे जिल्हे आहेत की ज्यामध्ये जो अवकाळी पाऊस आता सुरू आहे तो इथून पुढे राहणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट देण्यात आला आहे, काही जिल्ह्यांमध्ये अजून येलो अलर्ट आहे. अजूनही जिथे नुकसान होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे आता लक्षपूर्वक समजून घ्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस सुरू राहणार आहे, केव्हा पाऊस सुरू होणार, कोणत्या 12 जिल्ह्यांना पाऊस मान्सूनच्या पावसासाठी फार वाट पाहावी लागणार, कोणत्या जिल्ह्यात पाऊस कायमचा बंद होऊ शकतो. तर याविषयी संपूर्ण सविस्तर माहितीकडे आता वळूयात.
आता पहा कोणते ते 12 जिल्हे आहेत तिथे मान्सून सुट्टीवर जाणार आहे. आता तुम्ही सावध राहायचे आहे. आता अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा हळूहळू कमी व्हायला लागलाय, त्यामुळे कोकणामध्ये देखील तुम्ही पाहिलं असेल की आता पाऊस कमी झालाय. कोकणामध्ये पाऊस हा कमी नक्कीच झालाय, कारण की जे वारे आहेत ते बघा, हे वारे आता पुढे पुढे सरकत चालले आहेत. महाराष्ट्रामधून ते आता साधारणपणे आपण बघितलं जर ते मुंबईकडून सुरू झालेले वारे पूर्ण महाराष्ट्राला त्यांनी व्यापलाय. हळूहळू ते महाराष्ट्र सोडून आता साधारणपणे ते ठिकाणी आता ते पश्चिमेकडे सरकायला सुरुवात झालेली आहे. मग आता याचा परिणाम म्हणजे हे 12 जिल्हे असे असणार आहेत की जिथे पाऊस आता सुट्टीवर जाणार. आता तुम्ही सावधान आणि सतर्क राहायचे आहे. पण काय झालंय, जर पाऊस सुट्टीवर जात असेल तर काही जिल्ह्यांमध्ये तो भयंकर नुकसानीची शक्यता त्यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. आता ज्यामध्ये पहा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये काही दिवसांमध्ये मुसळधार पाऊस पडलाय. आता 2 ते 3 दिवस जोर अजून ते ठिकाणी किनारपट्टीवर राहू शकतो. आंबोली सारख्या ठिकाणी तर 700 सेंटीमीटर पेक्षा जास्त पाऊस झाला. 1950 मध्ये पहिल्यांदाच घडलं होतं की इतका अवकाळी पाऊस पडला होता, तो आता पुन्हा घडलाय. पण आता काय झालंय, कमी दाबाचा पट्टा निवळलाय. कमी दाबाचा पट्टा निवळल्यानंतर आता पाकिस्तान आणि अफगाणिस्तान मध्ये जे आपले शेजारचे देश आहेत तिथून एक कोलव्हे वारे व्हायला लागलेत. म्हणजे आता काय झालंय की तिकडून जे त्या ठिकाणी वाळवंट आहे तर त्या वाळवंटातून जे एक हवा असते जी बाष्पाचं प्रमाण आता कमी झालेलं तुम्हाला दिसणार आहे. कोरडी हवा तुम्हाला इथून पुढे दिसणार आहे आणि ज्या भागातून ही कोरडी हवा जाईल तिथला तिथला हा पाऊस त्या ठिकाणी एकदम बंद होणार आहे आणि त्या 12 जिल्ह्यांमध्ये सगळ्यात मोठा याचा इफेक्ट होणार आहे. आता अवकाळी पाऊस आता संपलेला आहे, पण आता ते कोणते जिल्हे असणार आहेत जिथे पाऊस आता हळूहळू बंद झालेला जाणवेल? तर पहा आता संपूर्ण महाराष्ट्रभर पावसाचा खंड पडणार आहे, पण त्याचमध्ये मराठवाड्यातले काही जिल्हे असतील पाऊस तुम्हाला बंद झालेला दिसेल. त्यानंतर सांगली असेल, कोल्हापूर, पुण्यामध्ये देखील तुम्हाला पाऊस जाणवेल. त्यानंतर काही जिल्हे असे आहेत की जिथे उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे जसे धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, जर तिथे अजूनही एवढा काही फारसा पाऊस झाला नाही, पण तिथे आता 2 ते 3 दिवस पाऊस तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर पाऊस थोडा त्या ठिकाणी थांबणार आहे. तर हा जो पाऊस आहे मग आता त्या ठिकाणी हवामान विभागाने काय सांगितले की साधारणपणे एक 5 ते 6 जून नंतर तुम्हाला पुन्हा एकदा पावसाची सुरुवात पाहायला मिळेल. टप्प्याटप्प्याने आता हा काय अवकाळी पावसासारखा पूर्ण महाराष्ट्र व्यापणार नाही, पण टप्प्याटप्प्याने हळूहळू मान्सूनचे वारे पूर्णतः होतील. ढगांची परिस्थिती पूर्ण झाल्यानंतर आणि पाऊस पुन्हा एकदा सुरुवात होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आता थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. तर नक्कीच पुन्हा एकदा 5 जूनला हवामान खात्याचा आढावा येणार आहे.
आढावा घेतल्यानंतर त्या ठिकाणी काही सूचना देतील आणि त्या सूचना आम्ही परत एकदा तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून देऊ आणि त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी पेरणी करायची आहे. पण तरी तुम्ही तुमच्या आसपासच्या तज्ज्ञांच्या स्थानिक हवामान विभागाचा सल्ला घेऊन तुम्ही तुमची पेरणीचा निर्णय घेऊ शकता.